भारतीय स्वातंत्र्य समरातील धगधगते अग्निकुंड स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती चंद्रपूर महानगरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात भाजप व अन्य सामाजिक संघटनांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे साजरी करण्यात आली. सुरुवातीला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या तैलचित्रास माल्यार्पण करून त्यांच्या स्मृतीस उपस्थितांनी अभिवादन केले. पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या मार्गदर्शनात शहरातील बसस्टँड परिसरातील सावरकरांच्या स्मृतीस्थळावर हा जयंत्योत्सव साजरा करण्यात आला. या जयंत्योत्सव कार्यक्रमाला भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह सावरकर प्रेमींची उपस्थिती होती.
आज स्वातंत्र्यवीर सावरकरजी यांची 141वी जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे एक धगधगतं अग्निकुंड आहे. ज्वाज्वल्य विचार त्यांचे होते आणि त्यांचे विचार हे नव्या पिढीला कळण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची जयंती आणि पुण्यतिथी ही भारतीय जनता पार्टीतर्फे नेहमी साजरी होत असते. आणि आपण आपल्याला जाणतोच आपण की वीर सावरकर हे काय होते, ज्यांना मातृभूमीबद्दल अतिशय तळमळ होती आणि म्हणून जेव्हा अंदमान निकोबारला काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना झाली तेव्हा त्यांचं मन कासावीस होत होतं की मी माझ्या मातृभूमीला कधी जाणार. आणि म्हणून ते तिथे त्यांनी एक काव्य लिहिलं, ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. अशा पद्धतीची तळमळ त्यांची या काव्यातमधून दिसून येते. मराठीचे उत्तम असे जाणकार, जेवढ्या जेवढ्या त्यावेळेस त्या इंग्रजी पाट्या होत्या त्यांना पर्यायी मराठी शब्द देण्याचं काम त्यावेळेस सावरकरजी यांनी केलेलं होतं. उत्तम कवी होते, उत्तम लेखक होते, राजनीतिज्ञ होते, उत्तम असं त्यांचं शौर्य होतं आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की प्रत्येकाने देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या पिढीला सावरकरजी काय आहेत, वीर सावरकर काय आहेत हे समजलं पाहिजे. म्हणून आजचे सारखे कार्यक्रम हे मोठ्या लेवलवर सुद्धा झाले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने या पाठ्यक्रमामध्ये सुद्धा वीर सावरकरजी यांची जीवनी, त्यांनी केलेलं कार्य हे पुस्तकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि असे केल्यामुळेच आपण वीर सावरकरजी काय होते हे वाचू शकतो, नवीन पिढी वाचू शकते आणि त्यांच्या विचारावर चालून आपण सुद्धा एक देशभक्त, देशासाठी काहीतरी करण्याची आपल्यामध्ये जागृती निर्माण होऊ शकते. म्हणून मला असं वाटते की आपण मोठ्या पैमान्यावर सुद्धा अशा पद्धतीचे कार्यक्रम, त्यांच्या जीवनपटावर कार्यक्रम हे घेतले गेले पाहिजे. आज या ठिकाणी कार्यक्रम आदरणीय हंसराजजी भैया अहिर यांच्या मार्गदर्शनामध्ये, रघुवीरजी अहिर यांच्या नेतृत्वामध्ये आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता यांच्या सम्मुख, त्यांच्या समक्ष हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.